हॅलो फ्रेंड्स, नमस्कार बालमित्रांनो. मॅथमॅटिक्स स्टँडर्ड 1, इयत्ता 1ली, New syllabus, page number 6. Topic name is rolling, sliding. Rolling म्हणजे घरंगळणे, स्लायडिंग घसरणे. स्लाईड म्हणता का नाही तुम्ही बागेत गेल्यावर, मग ती घसरगुंडी असते. घसरगुंडीला काय म्हणतात? स्लाईड. आणि स्लायडिंग घसरणे. First I read, you listen. पहिल्यांदा मी वाचते, मग तुम्ही हे ऐका, ठीक आहे. Ramesh, shall we play? Ramesh, shall we play? पहा, ही मुलगी काय म्हणत आहे, याचं नाव आहे रमेश. चल रमेश, आपण खेळायचे का? रमेश, आपण खेळायचे का, असंही विचारते. त्यावर हा मुलगा बॉय काय बोलतो? Yes, sure, let us enjoy. Yes, sure, let us enjoy. हो, ठीक आहे, मज्जा येईल. एन्जॉय म्हणजे मज्जा. ठीक आहे, चल खेळूया, मज्जा येईल. Yes, sure, let us enjoy. Play म्हणजे खेळणे, ठीक आहे. पुढे काय होते पहा. Drum is rolling. हा ड्रम घरंगळत जातोय, गोल गोल फिरत जातोय. रोलिंग, घरंगळत जातोय ड्रम, असंही सांगते. तर नंतर काय म्हणते? Box is sliding. You take the tyre, it rolls as well. पहा, इथे हिने ड्रम घेतला, मग ती म्हणते ड्रम is rolling. तिचं पाहून त्याला पण वाटलं आपण काहीतरी खेळायला घ्यावं. मग इथे रमेशने बॉक्स घेतला. मग त्यावर मुलगी काय म्हटली रमेशला? अरे, बॉक्स हा घसरतो, बॉक्स is sliding. Tu tyre घे. You take the tyre, it rolls as well. Tyre पण ह्याच्यासारखा, ड्रमसारखा घरंगळतो. मग टायर काय होतो? रोल होतो, म्हणजेच घरंगळतो. तुम्ही सुद्धा पहा, लहान असताना म्हणजेच टायर घेतला की त्यावर काठीनी फटके देता. मग काठी मारत मारत टायर पुढे पळत जातो. तुम्ही त्याच्या मागे काठी मारत टायरवर पळता. म्हणजे तुम्ही इंग्रजीमध्ये काय बोलणार? The tyre is also rolling.
त्यानंतर मग लगेच रमेशने टायर घेतला आहे पुढे पहा. मग तो बोलतो, Yes, it rolls. हो, हा घरंगळतोय. I am enjoying. मला खूप मजा वाटते, खूप मजा वाटते मला. Yes, it rolls. So is that clear? Rolling घरंगळणे, sliding घसरणे. Now you think it. तुम्ही विचार करा. Mark the object with a tick which will roll down a slide as a ball. आता तुम्हाला हे चित्र पाहायचे आहे. या चित्रामध्ये कोणती वस्तू घसरगुंडीवरून घरंगळत येईल, तिला टिक करायचे आहे. इथे रोल डाऊन आणि इथे कोणती वस्तू स्लाइड होते, घसरते, स्लाइडवरून काय होते, घसरते, तिला गोल करायचं आहे. मग पहिले या चित्रात पहा, घसरगुंडीवर बॉल ठेवला आहे. मग बॉल काय होतो? रोल होतो, रोल. मग टिक करा. गोटी आहे, गोटी इथे ठेवली की रोल होणार, टिक करा. पुस्तक, पुस्तक रोल होईल का? नाही, ते घसरेल, स्लाइड होईल, स्लाइडिंग. तर इकडे इथे कोणती वस्तू